शुभम शुभम यायला.
हात जरा बाजूला करा की आधीच हातात घातल्यावर मग हातात येणारच ना.
रात्रीचा किती वाजले?
घ्या.
अंबाबाईचा.
बॅटरी उतरली. थांबा, लग्न लावायचंय पण लग्न लाव.
त्याची फनी आहे सासूबाची. आणि
बहुतेक मग आणले असेल.
फोटो काढा कशाला?
नको नको, पाणी अंगावर उडतंय. मग बाजूला होती, मग बाजूला होती जरा. तो येतोय अर्धा, ती झाकली चालली आहे. काय पकडायला? नाही नाही, काय गरज नाही पकडा पकडायची.
ओवी काय गं?
तिचे झाले दोन एक्सपेरिमेंट हे.
एक्सपेरिमेंट नको रे.
दोन एक्सपिरियन्स झाले तिचे.
एक्सपिरियन्स एका शब्दानं फरक पडतोय.
काय रे हे? ओम थांब, ओम थांब, ओम थांब.
ओम काय करतो?
थांब. ओम नको.
तिच्या बाजूने राहायचं आता तू त्याच्या राहतो.
काय रे हे, इतका वेळ होय? हा?
तुम्ही काय बोलाल ते व्हिडिओ.
काय रे हे? कुठे आहे अंगठी? नाही कुठं? हे काय, हे बघ, टाकली होती की. आता आता नाही, आता हे पहिलं.
दोन हात आहेत ना तिचे वेळा.
दोन दोन तीन.
कॅच.
टाकलं.
शुभम शुभम यायला.
अरे
नाही नाही, टाकले.
टाकले. बघ बघ ना, ती बघतीये वर.
हे बाई, इकडे होती.
अरे काय, मी मामीच्या हातात बघायला असल.
मिळाली मिळाली.
हात जरा बाजूला करा की, आधीच हातात घातल्यावर मग हातात येणारच ना.
शुभम.
हा.
लॉक झाला त्याचा.
हा, आता रंग उडवायचा एकमेकाला. जरा खाला खाला, थांब थांब थांब.
थांबा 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 आता.
इकडे बघा.
20 रुपये कॉपी आहे, कोणाला पाहिजे?
इथं येऊन गेले ग. यायला पाहिजे होतं खाली. अर्धा झाला कलर दिसायला लागला. वडापाव.
जरा जरा.
कशा बघता तो.
नमः. नैवेद्यार्थे शांत्यर्थं दुरित क्षयकारकः गंगे च यमुने च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. आयान्तु मम म्हणायचं. शांत्यर्थम पुष्ट्यर्थम वृद्ध्यर्थम हा प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. तथा आदित्यार्घ्यं करता स्थापन पूजन अहं करिष्ये. हेतु भक्ता लागे तुला नाही. जय जय देवी जय सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय जय प्रसन्न वदने प्रसन्न हो दाता पैसा पासून सोडी पावे भवपाश तुझा पूर्ण विलास
रात्रीचा किती वाजलेत रे? 11.
11:45.
पोरं
येतो म्हणले, येतो म्हणले,
पोरं घ्या.
लगेच या म्हणले.
पोरं नाचले की मग पुढचं काम आपण.
तिकडे बघ, इकडे बघ निशा, दिसतंय ते.
मामा नाचनाच की नुसते पळाले रे. हा नाचा. अंबाबाईचा, भवानी मातेचा, बाबा दर्शनाचा, गावतो खेळाचा, गौरीचा, गणपती देवाचा, जगदंबेचा, उदे जगदंबेचा, उदे उदे उदे. नावाने करायचं ना माकडावानी. खाली बसायचं नीट, खाली खाली खाली. चौका चौका कशी करते, चौका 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 चौका.
व्यायाम एवढी सवय व्यायामची.
अवघड होती. हा लंगडी. ज्योतिबाची शासन काठी वर हात करायचा आणि घोडा, घोड्याचा पाऊन, घोडा कसं नाचतंय तसं चाल धरायची घोड्याची. याचा आणला काम कसं घेतलं की पळतंय घोडं तसं. हा चला. हा मला ऐकू गेलं पाहिजे आणि चांगली नवरी भेटली मला आवाज यायचा. हा घ्या.
अंबाबाईचा उद.
बॅटरी उतरली, फुल नाही. आवाज
अंबाबाईचा उद.
खच्चून
अंबाबाईचा उद.
आवाज
अजून किती करणार?
मला दाबून ताकदीनं.
अंबाबाईचा उद.
आता वाढला वाढला, हा वाढला, जरा वाढवायचा अजून.
अंबाबाईचा उद.
एखाद्या मिश्रात तिकडे जर असला तर तिथं आवाज कसा निघत नाही आणि इथंच देवाच्या बाबतीत कुठे गेला?
शुभम तू वाचलास.
हा
झालं तेवढा तेवढा.
तेवढाच वेळ ते हातात घ्या, घ्या जरा घ्या. हा खा मला उडी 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 अंग तशी आई माती जगदंबा.
भवानी मातेचा उदय उदय.
भवानी मातेचा उदय उदय.
मोठे म्हणायचं नाही. हा.
त्याचा उदय उदय.
त्याच्यावर वर जायचं नाही.
भवानी मातेचा उदय उदय.
सांग मला.
भैरवनाथाचा चांग भलं.
पाच बार म्हणायचं.
भैरवनाथाच्या नावान चांग भलं.
म्हणा.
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 भैरवनाथाच्या नावान चांग भलं.
हात खाचून.
भैरवनाथाच्या नावान चांग भलं.
का मारावली. चाललाय होय. पाव मला. ही वजर आदरती नाही, संसार आदरती नाही, लग्न आदरती नाही. नाथ आलेत तर नारदाने काय म्हणायचं? थांबा, लग्न लावायचंय. पण लग्न लावायचंय खरं, तर ह्यांचा जोडीचा पुरावा, पुरावा कुठं आहे? तुमचा पुरावा आहे का माहिती? पुरावा तुमचा पुरावा कुणी बी सांगायचा पुरावा आहे, थोडक्यात आहे, पण ही खोल पाण्यातला शब्द आहे. ही माहिती सगळ्याला माहिती सांगण्यासाठी मी विचारतो. थांबा म्हणजे पुरावा, कुणी हलायचं नाही. नादाची स्वारी माघारी गेली आणि त्यांनी पुरावा कोणता आणला? अक्षिदा. आकडा बोलायचं नाही, आ हो म्हणलं की कावा म्हणायचं आणि गुढी गुढ्याला मी कालोळा जागा जागे कालोळा पाया जडे केल्या आई सारे राजा जय देवा जय जय रमा जय जगदंबा ते आनंद बसावे ते मन भावे तो भायो शंभो चिळ चिळ भवन तुझी राहते.